नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण होळी स्पेशल यळवण्याची आमटी कशी बनवायची ती पाहणार आहोत. आजकाल जास्त मसाल्यांमुळे खऱ्या आमटीची चव सापडतच नाही. त्यासाठी ते मी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये ही आमटी कशी बनवायची ती पाहणार आहोत. चला मग सुरुवात करूयात. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आले आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. याचा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून मसाला बनवून घ्यायचा आहे. मसाला आपला तयार झालेला आहे. एका पातेल्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेणार आहोत. जिऱ्यामुळे आमटीची टेस्ट खूप छान लागते. जिरे आपलं तेलामध्ये चांगलं भाजून झालं की त्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकून कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता आपला चांगला भाजून झाला की त्यामध्ये आपण मगाशी जो बारीक केलेला मसाला आहे, ज्यामध्ये लसूण, आले आणि कोथिंबीर आहे, तो मसाला तेलामध्ये घालून घेऊयात. हा मसाला आपल्याला तेलामध्ये एकसारखा भाजून घ्यायचा आहे. मसाला एकसारखा तेलामध्ये भाजून झाला की त्यामध्ये आपण एक चमचा कश्मीरी लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता ही चटणी तेलामध्ये आपल्याला एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. थोडा वेळ आपल्याला तेलामध्ये ही चटणी भाजून घ्यायची आहे. तेलामध्ये आता चांगले मसाले भाजले गेले आहेत. इथे आता शिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीतून जे आपण पाणी काढले आहे म्हणजे येळवणी, ते आपण ह्या मसाल्यांमध्ये घालून घेऊयात. ही येळवण्याची आमटी रिअल चवीची आमटी लागते. यामध्ये आपण जास्त मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे. येळवण्याच्या आमटीला अजून थोडा दाटसरपणा येण्यासाठी इथे मी पुरण बनवताना हरभऱ्याची डाळ शिल्लक ठेवली होती. हीच डाळ बारीक करून आमटीमध्ये घालून घेणार आहे. आता ही डाळ एकसारखी आपल्याला आमटीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. या आमटीची टेस्ट वाढवण्यासाठी इथे मी अर्धा चमचा गरम मसाला वापरलेला आहे. आता हा गरम मसाला एकसारखा आमटीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि या आमटीची थोडी आणखी चव वाढवण्यासाठी थोडीशी कस्तुरी मेथी आपण बारीक करून टाकूयात. कस्तुरी मेथीमुळे कोणत्याही भाजीची टेस्ट खूपच छान लागते. आता हे सर्व एकदा मी मिक्स करून घेते आणि बारीक गॅस करून ही आमटी उकळण्यासाठी ठेवून देऊयात. येळवण्याची आमटी बनवताना कमी मसाल्यांचा वापर केला तर त्याची खरी टेस्ट म्हणजेच येळवण्याची टेस्ट या आमटीला येते.
तुम्ही बघितलं असेल आपली आमटी आता तयार झालेली आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता ही आमटी एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने आपली यळवण्याची आमटी, कटाची आमटी म्हणले तरी चालेल, तयार झालेली आहे. ही यळवण्याची आमटीची टेस्ट कशी लागते ते मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.